जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. विविध विविध कॉमेंटद्वारे आपण मला मार्गदर्शन करतात. कोणी उणं दोन बोलतं तर माझ्या मनामध्ये कुठलाही राग नाही. बंधूंनो, आपलं नकारार्थी असू द्यात, होकारार्थी असू द्यात, आपलं प्रेम माझ्यावर व्यक्त करताय याच्याबद्दल मी आपला आभारी आहे. वारकरी प परंपरेमध्ये, वारकरी संप्रदायामध्ये कीर्तनाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. कारण कीर्तनानं जनजागृती केली जाते, कीर्तनानं मन साफ केली जातात. परंतु कीर्तन कोणी करावं आणि कीर्तनाच्या संबंधामध्ये विविध नियम नीती काय आहेत त्या वारंवार आपणाला आपल्या संतांना आपल्या अभंगाद्वारे आपणाला सांगितलेलं आहे. तद्वतच कीर्तन करीत असताना तो कीर्तनाचा भाव, तो आशय, ती भावना हे सर्वस्वी महत्त्वाचं आहे. म्हणून श्री संत एकनाथ महाराज आपल्या अभंगाद्वारे आपणाला सांगतात की ज्याचे मन शुद्ध, ज्याचे मन ज्याचं मन शुद्ध आहे त्यानं कीर्तन करावे, परंतु अशुद्ध मनानं कीर्तन करू नये हेही सांगण्याला ते विसरलेले नाहीत. म्हणून शुद्ध ज्याचे मन तया आवडे कीर्तन. आता कीर्तन करणारे आणि कीर्तन ऐकणारे हे दोघंही एकमेकाला समरस झाले पाहिजेत, तरच त्या कीर्तनामध्ये रंग भरला जातो. जया शुद्ध ज्याचे मन तया आवडे कीर्तन, एरते पामर पातकी दैनविन तिन्ही लोकी. कारण कीर्तनाचा आशय समजून घेणे, कीर्तनाचा विषय समजून घेणे आणि जे जी मंडळी कीर्तनाचा आशय आणि विषय समजून घेत नाहीत ते खरोखरच एक दीन आहेत, पामर आहेत आणि विशेष म्हणजे पातकी देखील आहेत. कारण दैन्य अवस्था जी प्राप्त होते माणसाला, मग ती एक संसारिक दैन्य अवस्था असू द्यात, मानसिक दैन्य अवस्था असू द्यात, व्यवहारिक दैन्य अवस्था असू द्यात, कुठलीही दैन्य अवस्था ही तुम्ही जोपर्यंत एखाद्या विषयामध्ये समरस होत नाही तोपर्यंत ती तुम्हाला होतच राहत असते. बाबांनो, ज्या माणसाला, ज्या व्यक्तींना हरीचं कीर्तन आवडत नाही, पांडुरंगाचं कीर्तन आवडत नाही, त्याच्यासमोर अनेक विघ्न येत असतात. म्हणून कीर्तनाच्या माध्यमातून समाजजागृती होते, कीर्तनाच्या माध्यमातून आत्मउद्धार होत असतो. ना आवडे हरीचे कीर्तन, ज्याला खरोखरच हरीचं पांडुरंगाचं कीर्तन आवडत नाही ना, त्या तेथे काय करते तर तेथे वशे नाना विघ्न, विघ्न म्हणजे संकट, तिथं अनेक प्रकारचे संकट उद्भवत असतात. आणि म्हणून म्हणून श्री एकनाथ महाराज आपणाला सांगतात की बाबा रे, एका शरण जनार्दनी, तू शरण जा, जनार्दनीला शरण जा, एकनाथाला शरण जा, पांडुरंगाला शरण जा, साधू संताला शरण जा, तुकाराम महाराजांना शरण जा, ज्ञानेश्वर माऊलींना शरण जा. कारण विविध संतांनी आपल्या अभंगाद्वारे, आपल्या एक वाणीद्वारे आपणाला जो उपदेश केलेला आहे तो उपदेश खरोखरच आपलं भाग्य बदलणारं आहे. म्हणून आपण काय करायचं असतं, करा कीर्तन अनुदिनी. म्हणून दररोज कीर्तन करावं. तर कीर्तन म्हणजे काय, शंभर सव्वाशे पाचशे सातशे लोकांच्या समोर सांगण्याचा विषय नाही. कीर्तन हे बाह्य स्वरूपी असावे आणि कीर्तन हे अंतर्स्वरूपी देखील असावे. आपल्या अंतःकरणामध्ये नेहमी हरीचा वास, पांडुरंगाचा वास ठेवणे, त्याचं नामस्मरण करणे, चिंतन करणे, मनन करणे हीच मानसिक कीर्तन किंवा अंतरात्म्याचे कीर्तन समजलं जावं. लोकांपुढे सांगितलेलं कीर्तन हे वेगळं असतं, किंबहुना आशय हा एकच असतो, परंतु आपलं मन आपण अगोदर साफ केलं पाहिजे. कसं, शुद्ध ज्याचे मन, ज्याचं मन शुद्ध आहे त्याच्या मुखातून नेहमी चांगल्या प्रकारचंच कीर्तन येत असतं, उद्भवत असतो. केवळ दूषित भावनेतून कीर्तन करणे, दूषित भावनेतून कीर्तन करणे किंवा पैशाच्या लोभासाठी, देणगीच्या लोभासाठी, पाकिटाच्या अभिलाषेपोटी केलेलं कीर्तन हे कीर्तन नसतंच. मग ते काय असतं हे तुम्हालाही माहिती आहे. कारण ह्या अशा पाकिटखोर कीर्तनकाराच्या संदर्भामध्ये आमच्या अनेक साधू संतांनी त्यांना जोडे मारलेले आहेत. म्हणून सदैव आवडे ज्या कीर्तन, ज्या माणसांना, ज्या व्यक्तींना, समाजाला सदैव कीर्तन आवडत असते तर ते कसे असतात, तर ते या जगामध्ये धन्य असतात. म्हणून सदैव आवडे ज्या कीर्तन धन्य पावन जगीते, ते जगी जगामध्ये पावले जातात. मग हे कीर्तन कोणी करावं, कीर्तन कोणी ऐकावं? मानसिक स्वरूपाचं कीर्तन, आंतरिक स्वरूपाचं कीर्तन, बाह्य स्वरूपाचं कीर्तन, सामाजिक स्वरूपाचं कीर्तन. कीर्तन हे विविध प्रकारचे जरी असले तरी तिथं पांडुरंगाचा वास असतोच. म्हणून ब्रह्मचारी असू द्यात, अविवाहित असू द्यात, गृहस्थाश्रमी असू द्यात, लग्न झालेला संसारिक कुटुंब असू द्यात, परंतु कीर्तन हे सदैव सर्वांनाच उपयोगी पडत असतं. करीती कीर्तन निजधामी. शूद्र अथवा अतिनिंद कीर्तन कोणी करावं? कीर्तनाचा अधिकार कोणाला आहे? तर कीर्तनाचा अधिकार हा सर्वस्वी सर्वांनाच आहे. शूद्रांना आहे, वैश्यांना आहे, क्षत्रियांना आहे, ब्राह्मणांना आहे. आणि जे अंतज म्हणून ज्या जाती अनेक गणल्या गेलेल्या आहेत त्यांना देखील कीर्तन करण्याचा अधिकार आहे. ही ही ओळ श्री संत एकनाथ महाराजांनी का सांगितली बरं आपणाला? तर त्याचं कारण असं आहे की केवळ वेद वाचण्याचे, वेद ऐकण्याचे, वेद बोलण्याचे अधिकार एक विशिष्ट ठराविक समाजालाच समाजव्यवस्थेनं, त्या काळच्या समाजव्यवस्थेनं दिलेले होते. म्हणजेच शूद्रांना कीर्तनाचा अधिकार नव्हता, शूद्रांना वेद वाचण्याचा अधिकार नव्हता, शूद्रांना वेद ऐकण्याचा, बोलण्याचा काहीही अधिकार नव्हता. आणि जरी तो चुकून माकून जर एखाद्या वेळेस अशा पद्धतीनं त्यानं एक शब्द उच्चार जर केला तर त्याला विविध शिक्षा ह्या सांगितलेल्या आहेत. त्या शिक्षेची अंमलबजावणी होत होती. म्हणून आपल्या वारकरी संप्रदायाच्या सर्व संतांनी याचा निषेध नोंदवलेला आहे. आणि कीर्तन हे सर्व समावेशक अशा सर्व जाती धर्माच्या लोकांना एक द्वार उघडे केलं होतं, द्वार खुलं केलं होतं. आणि मग इथं खट या, नट या, कोणी या आणि शुद्ध होऊन जावा असं आमचं चोखोबा देखील सांगतात. कारण खुद्द अनेक संत अंतजातीचे किंवा शूद्र जातीचे म्हटलं तर आपण एक चोखामेळा धरा, सोयरा माता धरा, बंका धरा, निर्मळा धरा, आणखी तर अशा अनेक प्रकारचे भागुमारीन धरा, अशा अनेक प्रकारचे विविध स्तरातील लोक, सावता माळी असू द्या, माळ्याचा कुंभाराचा को गोरा कुंभार असू द्या, विविध थरातील सर्व जाती वे जातींना कीर्तनाची द्वारं आमच्या साधू संतांनी खुले केली होती. जी दारं एक वैदिक काळापासून वैदिकांनी एक बंद केलेली होती, ईश्वराचा अधिकार आम्हाला नाकारलेला होता, तो अधिकार सर्वांना खुला करण्यासाठी विविध संतांनी आपलं सामाजिक कार्य जगापुढं ठेवलं, तेही कीर्तनाच्या माध्यमातून. आणि म्हणूनच म्हणूनच आमचे सर्व महाराज मंडळी सांगतात की ज्याचं मन शुद्ध आहे तो कीर्तनाचा अधिकारी आहे. मग तो कोणीही असू द्या, शूद्र असू द्या, अंतज असू द्या, कोण कोणी असू द्या. तर शूद्र अथवा अतिनिंद कीर्तनी वंद्य सर्वदा. जो कीर्तन करतो ना, जो कीर्तन ऐकतो, करतो, बोलतो, तो वंद्य असतो. कुठं? जगामध्ये. जगामध्ये तो वंदनीय ठरलेला असू द्या. यवन असू द्यात, यवन मातंग आदी जन, कुठलाही मा माणूस असू द्या, तो यवन असू द्या. आपल्या एक वारकरी पंथामध्ये अनेक यवन कीर्तनकार आहेत, काही होऊन गेलेले आहेत, नावाजलेले आहेत, त्यांनी देखील समाजाला उद्बोधक असं मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणून कीर्तन पावन कलियुग, या कलियुगामध्ये तुम्हाला कीर्तनाशिवाय पर्याय नाही. सुधारायचं असेल, मानव म्हणून जगायचं असेल, तसं सामर्थ्य प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला कीर्तनाशिवाय पर्याय नाही. म्हणून कीर्तन पावन कलियुगी. एका शरण जीवे भावे, जीवे भावे कसं समपा समस समस्या बसत आम्ही एका शरण जीवे भावे, जेव्हा भावानं तुम्ही त्याच्यामध्ये जीव ओतला पाहिजे. पांडुरंगाच्या चरणी, पांडुरंगाच्या भक्तीमध्ये एक लीन होत असताना केवळ नजर देवावर आणि मनाचा मन मात्र त्या बाहेर ठेवलेल्या चपलीकडे असे नसावे. तर अंतर्भाव, तुमचा अंतर्भाव हा जागृत असावा, तिथं तुम्ही पूर्णपणे शरण गेलेलं असावं असं इथं सांगतो सांगता एकनाथ महाराज. आणि म्हणून एका शरण जेवे भावे सदा कीर्तन करावे, सदोदित कीर्तन करावं, सदोदित समाजाला मार्गदर्शन करावं. इथंपर मी थांबतो. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.